कुठली जबाबदारी ह्यांना दिली तुम्ही बघा, 12वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण आहे? मुली, मुलं कमी. 10वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुली, मुलं कमी. कारण मुलांना इकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय, ही कशी दिसती ती कशी दिसती, अरे अभ्यास कर ना, ती कशी दिसती ती चांगलीच दिसती, तुझं बघ. त्यांना डॉक्टर करा, इंजिनियर करा, त्याच्यात IAS करा, IPS करा, IPSC करू द्यात, UPSC करू द्यात, CA होऊ द्यात, पायलट होऊ द्यात. आता विचारा सुनील तटकरेंना, कुठे गेले? इथं बसले. आता आम्हाला 2 पायलट होते, एक पायलट मुलगी होती आणि एक पायलट पुरुष होता. इतक्या सुंदर तिनं विमान उतरवलं, आम्ही बघत राहिलो. महिलांना एखादं काम दिलं ना, या बाप बापड्यांच्या पेक्षा महिला चांगलं काम करतात. कारण मी पण पुरुषच आहे ना, मला माहिती आहे ना. कुठली जबाबदारी ह्यांना दिली तुम्ही बघा, 12वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण आहे? मुली, मुलं कमी. 10वीचा निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुली, मुलं कमी. कारण मुलांना इकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय, ही कशी दिसती ती कशी दिसती, अरे अभ्यास कर ना, ती कशी दिसती ती चांगलीच दिसती, तुझं बघ, आणि तू शिकला तर तुला चांगली मिळेल. हे कळलं पाहिजे ना. आणि हे आम्हाला शिकवायचंय. मला भरभरून या राज्याने दिलंय, आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही. 5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायचा लाल माझं रेकॉर्ड मोडू शकत नाही. कोण 5 वेळेला होणार आहे? माझ्या नशिबात.